बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे नूतन जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या इमारतीचा कोनशिला समारंभ उद्या रविवारी आयोजित करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री भूषणजी गवई तसेच राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कोनशिला समारंभ पार पडणार आहे.
खामगाव न्यायालयाच्या जी वास्तू आहे ही इंग्रजांच्या काळामध्ये एकोणीसशे सातची ही इमारत आहे आणि जवळपास आता या इमारतीला एकशे सतरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता बऱ्यापैकी जर आपण पाहिलं तर हा जुन्या इमारतीचा भाग काही ठिकाणी कोसळलेला आहे, काही ठिकाणी खूप असा जर्जर प्रमाणात ते झालेले आहे. त्याच्यामुळे शासनाच्या वतीनं आणि ह्या खामगाव वकील संघाच्या प्रत्येक सदस्याच्या वतीने वेळोवेळी न्यायालयाची इमारत नवीन पाहिजे यासाठी मागणी होत होती आणि त्याकरता शासनाने सुद्धा याकरता भरधाव असं त्याच्या योगदान दिलं आणि नव्वद कोटीचं बांधकामासाठी उपाययोजना स महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी करून दिलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून खामगाव न्यायालयाची जी इमारत आहे या इमारतीचा पायाभरणी कार्यक्रम म्हणजेच कोनशिला कार्यक्रम हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री <clears throat> Bhushanji Gavai यांच्या हस्ते तसेच इतर मान्यवरांमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री देवेंद्र कुमारजी उपाध्याय यांचे हस्ते तसेच खंडपीठाचे इतर न्यायाधीश ज्यामध्ये सांबरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे डांगरे मॅडम आहेत, त्याचप्रमाणे किल्लोर साहेब आणि आणि औरंगाबाद खंडपीठाचे घुगे साहेब तसेच इतर मान्यवरा मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडत असताना देखील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा विधी व न्याय विभागाचे मंत्री जे आहेत ते माननीय नामदार श्री फडणवीस साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे.
सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी खामगाव जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय याच्या नवीन इमारतीचे बांधकामाचं कोनशिलाचा समारंभ आयोजित केलेला आहे. बरेच गणमान्य अतिथी, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि त्यासोबतच उपमुख्यमंत्री साहेब हे सुद्धा येणार आहेत. या इमारतीला म्हणजे ही इमारत जी आहे सध्या आज रोजी एकोणावीसशे सात रोजी बांधलेली आहे इंग्रजांच्या काळात. या इमारतीमध्ये आज जवळपास सव्वाशे वर्ष झाल्यानंतर आज पक्षकारांना, वकिलांना, न्यायाधीश मंडळींना ज्या असुविधा ला तोंड द्यावे लागत होते. त्या असुविधांना आता दूर करण्यासाठी सुसज्ज अशी इमारत बांधण्याच्या उद्देशाने आपण इथं जवळपास पंधरा वर्षापासून खामगाव वकील संघ पाठपुरावा करत आहे आणि त्यामुळेच आज रोजी आपल्याला ही इमारत बांधण्याची परवानगी भेटलेली आहे, सगळी प्रक्रिया पूर्ण करून, आणि उद्या त्याचं शिला भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या इमारतीमध्ये जवळपास पाच हजार चौरस मीटरचा हा बांधकाम आहे आणि या इमारतीमध्ये पोस्ट ऑफिस, बँक, सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था, ज्यात न्यायाधीश मंडळी, वकील, पक्षकार या सर्वांना आपल्या गाड्या व्यवस्थितपणे शिस्तबद्ध पद्धतीने लावता यावी अशी सुविधा केलेली आहे. त्यासोबतच वकिलांना प्रत्येक फ्लोअरवर, या इमारतीमध्ये जवळपास जी प्लस फोरची इमारत आहे आणि ग्रेड वनची इमारत आहे. या इमारतीमध्ये पाच फ्लोअर आहेत. पाच फ्लोअरमध्ये प्रत्येक फ्लोअरवर सुसज्ज असे न्यायाधीशांचे कोर्ट हॉल, चेंबर्स, त्यासोबतच जवळपास दहा ते बारा लिफ्ट केलेली आहे. म्हणजे वयस्क माणसांना सुद्धा, पक्षकारांना सुद्धा तिथं न्यायालयामध्ये हजर राहताना अडचण होऊ नये, शारीरिक त्रास होऊ नये याचा सुद्धा विचार करून ह्या इमारतीमध्ये ह्या सुविधा उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच बरेचसे व्यवहार असे होतात की त्यामुळे बँक आणि पोस्ट ऑफिसशी संपर्क येतो पक्षकारांचा आणि छोट्या छोट्या कामासाठी फाईन, डिपॉझिट्स हे सर्व करण्यासाठी कोर्टातून प्रवास करून बँक, पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागते. त्यामुळे ही सुविधासुद्धा न्यायालयाच्या इमारतीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासोबतच न्यायालयांची, न्यायाधीशांची सुसज्ज अशी लायब्ररी, वकील संघाची सुद्धा एक सुसज्ज लायब्ररी, कॉन्फरन्स हॉल, त्यासोबतच ॲम्युजमेंटसाठी बरीचशी व्यवस्था, जिथं वकिलांना, पक्षकारांना, न्यायाधीशांना अशी सुविधा मिळावी म्हणून त्या उद्देशाने सर्व व्यवस्था केलेली आहे.
सदरची इमारत ही एकोणीसशे सातपासून इथं बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आज या इमारतीला एकशे पंचवीस वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ झाल्यानंतर याच्यामध्ये असलेल्या असुविधेमुळे सदरची इमारत नव्याने बांधकाम करावे यासाठी आपल्या खामगाव बारचे विविध अध्यक्ष, कार्यकारिणी यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये जर नाव घेण्यासारखं जर म्हणसाल तर के के अग्रवाल, ॲडव्होकेट भाटेसाहेब, ॲडव्होकेट भिडेसाहेब, ॲडव्होकेट भडंग साहेब, ॲडव्होकेट चंद्रकांत भडंग साहेब, ॲडव्होकेट टापरे साहेब, ॲडव्होकेट फिरके साहेब, व्ही आर अग्रवाल साहेब, के आर अग्रवाल साहेब आणि त्यासोबतच माजी अध्यक्ष आडशी साहेब, मनदीपसिंग चव्हाण साहेब, त्याच्यानंतर पवार साहेब, त्याच्यानंतर एस टी जोशी साहेब यांनीसुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून सदरची इमारत नव्याने बांधकाम करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पत्रव्यवहार करून सदरची इमारत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचेच फलित म्हणून या इमारतीला आज रोजी मान्यता भेटलेली असून या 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 कोनशिले दिनांक सहा दहा दोन हजार चोवीसमध्ये या याचा कोनशिलेचा कार्यक्रम होत आहे आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टचे ही मान्यता मिळाल्यानंतर सदरची इमारत नवीन झाल्यानंतर या या इमारतीचा फायदा चालू पिढीला आणि येणाऱ्या नवीन पिढीलासुद्धा होणार आहे आणि जेणेकरून त्यांचे भविष्य याच्यात उज्ज्वल तर प्रणय होतील आणि त्यांची ही ही इमारत जी आहे ही इतकी भव्य दिव्य राहणार आहे की अशी इमारत बुलढाणा जिल्ह्यात किंवा अकोला जिल्ह्यातसुद्धा अशी इमारतचं तोडीस तोड असणारी कोणती इमारत नाही. त्यामुळे या इमारतीसाठी आलेल्या गण्यमान्यांचं आम्ही मनापूर्वक स्वा स्वागत करतो आणि.